जी कावळे यांनी स्टेजवर यावे.
अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टी में तयार राहायचा आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टी में तयार.
श्रेयस घाट कोल्हापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋषिकेश लांडे अहिल्यानगर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे. आकाश भिंगारे अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋतिक राजपूत धुळे निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी में तयार रहा. सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टी में तयार.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूममध्ये तयार आहे. ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार आहे.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. विनीत गोरडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 चौथ्या दिवसाचे पहिल्या सत्राला सुरुवात होत आहे.
संपलेल्या कुस्तीत शुभम पाटील कोल्हापूर विजयी.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक वस्ताद शिवाभाऊ चव्हाण यांचे सहर्ष स्वागत आहे.
आकाश नागरे, मनीष बनकर.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. चेतन गवळी धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहा. श्रीनाथ गोरे सोलापूर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर. रोहित मोडले अहिल्यानगर लाल पट्टी, अथर्व चव्हाण पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. 92 किलो माती विभाग.
पुढील कुस्ती भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा रेड काशोम मॅट क्रमांक 2 जवळ विरुद्ध गजानन शिंदे सोलापूर ब्ल्यू काशोम.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहसचिव पैलवान प्रवीणजी घुले यांचंही सहर्ष स्वागत आहे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. विनीत गोरडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
70 किलो गादी व माती विभाग, 97 किलो गादी व माती विभाग. बरोबर 9 वाजता नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होईल आणि 10 वाजता वजनास प्रारंभ होईल. नोंद घ्या, 70 व 97 किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये बाळकृष्ण शेळके सोलापूर हे पैलवान विजयी.
पैलवान.